नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत शिवाजी पार्कमध्ये. पाहायला गेलं तर उद्या गुढीपाडवा म्हणजे मराठी नवी नवीन वर्ष जे आहे ते उद्यापासून सुरू होतं आणि उद्याच दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मनसेचा जो आहे तो पाडवा मेळावा आयोजित करण्यात आला आणि याच पाडवा मेळाव्याची पूर्वतयारी आपण लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते या ठिकाणी राज ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी, एकंदरीत जे काही विचार असतील ते ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे ते ध्वज या ठिकाणी आपल्याला लावलेले पाहायला मिळत आहेत. हजारोच्या संख्येने खुर्च्या ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. त्याचबरोबर आणखीन जी ती तयारी सुरू आहे, या ठिकाणी पोलिसांचा फौज फाटा देखील जो आहे तो तैनात असणार आहे आणि आजपासूनच याची तयारी जी आहे ती जय्यत रित्या जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत संपूर्ण स्टेज जर आपण पाहिला तर अजूनही तो बनवला जातोय. उद्याच्या दिवसात काय राज ठाकरेंच्या माध्यमातून भाष्य केलं जाणार हे पाहणं जे ते फार महत्वाचं असणार आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही राजकीय परिस्थिती चालली आहे किंवा महाराष्ट्र ज्या पद्धतीने महाराष्ट्रात अनेक गोष्टी घडत आहेत त्यावरती राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या मेळाव्याची संपूर्ण पूर्वतयारी आपण लोकमतच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत. एकंदरीत संपूर्ण राजकीय परिस्थिती महाराष्ट्राची पाहता आपण जर पाहिलं तर आता महायुती जी आहे ती पुन्हा एकदा सत्तेवरती विराजमान झालेली पाहायला मिळते. विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळाल्यानंतर पहिलंच अर्थसंकल्प पार पडलं, अर्थसंकल्प पार पडलं, अनेक घटना ज्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडल्या, परंतु यामध्ये सरकारची भूमिका कितपत योग्य होती या संदर्भात देखील अनेक प्रश्नचिन्ह असणार आहेत. आणि याच संपूर्ण प्रश्नचिन्हांवरती उद्या राज ठाकरे काय म्हणणार आणि यावरतूनच जर आपण पाहायला गेलं तर उद्या कोणत्या नेत्यांवरती टीका केली जाणार किंवा कोणत्या नेत्याचे कान टोचले जाणार राज ठाकरेंच्या माध्यमातून हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर महापालिका निवडणुका देखील आहेत आणि या महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरे कार्यकर्त्यांना उद्या काय कानमंत्र देणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. आणि आता आपण जर पाहिलं ही संपूर्ण जय्यत तयारी जी आहे ती आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाडवा मेळाव्याची जी आहे ती सुरू असताना पाहायला मिळते. बॅनर आहे तर त्या बॅनरवरती लिहिलेला मजकूर जर आपण पाहिला, मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा अशा आशयाचे जे ते फलक या ठिकाणी लावलेले आहेत. तर समोर रेल्वेचं इंजिन आहे आणि हेच रेल्वेचं इंजिन आता महापालिका निवडणुकीमध्ये धावणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी काही कार्यकर्ते देखील आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, एकंदरीत उद्या पाडवा मेळावा आहे, काय भावना आहेत या क्षणी?
नमस्कार, मी अमित चव्हाण, महाराष्ट्र निर्माण बेस्ट कामगार कर्मचारी सेना सरचिटणीस.
भावना म्हणायच्या तर गा पाडवा मेळावा म्हणजे आमच्या सर्व मनसैनिकांसाठी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एक उत्सवाचा दिवस असतो. एक तर नवीन वर्ष आपलं चालू होतं, मराठी नवीन वर्ष चालू होतं, त्याचबरोबर साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आम्ही सगळे आतुर असतो. साहेब काय विचार देतात ते विचार घेऊन पुढचं वर्षभर आम्ही चालत असतो. त्या विचारावरती आम्ही साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवत असतो, त्या मार्गाने आम्ही चालत असतो. कामं करणं, लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये लोकांना साहेबांचे विचार सांगणं, लोकांना साहेबांना कसा महाराष्ट्र हवा आहे हे समजावून सांगणं हे आमचं कार्यकर्त्यांचं काम. कोणावरती टीका करायची, काय करायची, त्याच्यासाठी पक्षाचे नेते आहेत, साहेब आहेत. आता साहेब उद्या काय बोलतील हे साहेबांचं साहेबांनाच माहिती आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय कल्पना नाही आहे.
उद्या चार वाजेपर्यंत या गोष्टी तर आपल्याला कोणाला समजणार नाहीयेत, परंतु मला प्रश्न हा होता तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत तोंडावरती, काय वाटतं आता एकही आमदार नाहीये, फारसं काम करून फार असं पूर्णपणे प- पक्षासाठी कार्यकर्त्यांनी व्यापून घेतलेले नेते देखील अ, तुमच्या पक्षाला मिळालेले आहेत, परंतु या विधानसभेमध्ये यश मिळालं नाही काही कारणास्तव. येत्या महापालिका निवडणुकीमध्ये हे मनसेचं इंजिन धावणार का वाटतंय आपल्याला?
मनसेचं इंजिन धावणार, सुसाट धावणार. मनसेचं इंजिन हवं म्हणून खूप लोक येतात हातपाय जोडत, तो भाग वेगळा राहिला राहिला आमच्याकडे एकही आमदार जरी नसला तरी आज प्रत्येकाला न्यायाची अपेक्षा मनसेकडनंच असते. महानगरपालिकेचा विषय जर तुम्ही बोलाल तर महानगरपालिकेसाठी आम्ही आज उद्या जरी निवडणूक लागली तरी आम्ही महाराष्ट्र सैनिक सज्ज आहोत, आमचे नेते सज्ज आहेत. विधानसभेला निकाल का लागला, कसा लागला, कोणामुळे लागला आणि कशा प्रकारे लागला हे तर जनतेच्या मनातच प्रश्नचिन्ह आहे. तर आम्ही कार्यकर्ते, आम्हाला माहिती आहे तो कसा लागला, त्याच्यावर आपण भाष्य करणं चुकीचंच आहे. कारण का आता काय ज्यांचं सरकार आहे ते कशा पद्धतीने करू शकतात. महानगरपालिकाचा म्हणाल तर उद्या लागू दे, कोणत्याही क्षणी लागू दे, आम्ही सगळे मनसैनिक तयार आहोत आणि ह्या टायमाला आम्हाला यश मिळणार हे आम्हाला खात्री आहे. आमचा नेता आमच्या पाठीमागे ठामपणे, आमचा कुटुंब प्रमुख आहेत ते. आता नवीनच आमची कार्यकारिणी दिली आहे मुंबईसाठी. संदीप देशपांडे आमचे मुंबई शहर अध्यक्ष झालेले आहेत, सन्मान्य किल्लेदार साहेब आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष झाले आहेत मुंबई शहराचे आहेत, अजून दोन जण दिलेले आहेत. अशी पूर्ण टीम तयार साहेबांनी केले, निरीक्षक केलेले आहेत, मोठ्या नेत्यांवरती जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे इलेक्शनची आम्हाला अजिबात चिंता नाही. इलेक्शन जिंकू तर शंभर टक्के जिंकू. या टायमाला मनसेचं चित्र वेगळं असेल आणि मनसेचे किती नगरसेवक महानगरपालिकेमध्ये हे एक लोकांसाठी म्हणतात ना सुखद धक्का असेल की अरे बापरे, एवढे नगरसेवक कसे आले निवडून, विरोधकांसाठी आणि जनतेसाठी पण. कारण का आमची तयारी पूर्णपणे झालेली आहे. कधीही इलेक्शन लागू दे, काही असू दे, आमचे आमदार नसू दे, काय नाही, पण आमचा एकटा नेता ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांसाठी भरपूर आहे.
म्हणजे बॅकस्टेज प्रॅक्टिस चालू आहे.
अरे एकदम शंभर टक्के फुल प्रॅक्टिस चालू. कधी मॅचला उभं राहायला सांगा, आम्ही चौके आणि छक्के मारायला तयार आहोत. हे जे छक्के आहेत ना, ह्या सगळ्यांना बाहेर काढायला तयार आहोत आम्ही.
आपल्या सोबत ताई आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. एकंदरीत महाराष्ट्राची संपूर्ण परिस्थिती पाहता अनेक अ, दंगल देखील झाली, त्यानंतर लाडक्या बहिणींचा विषय झाला, अजूनही म्हणजे बजेटमध्ये ते
लाडकी बहीण जी योजना आपल्याला दिली आहे, लागू केली आहे, तर आता तर अशात अर्ध्या अधिक तर योजना म्हणजे स्कीम स्कीम जी दिली आहे ती परत पाठी घेण्यात आली आहे. आणि हे एकंदरीतच ऍक्च्युली बरोबर नाहीये की पैसा आपल्या खात्यातला किंवा आपल्याच्यातला तो अशा मार्गाने दिला जातोय. आपलं ऑलरेडीच भरपूर नुकसान होतंय आणि त्याच्यामध्ये हे अजून स्कीम दिली आहे, त्याच्यापेक्षा महिलांच्या हाताला रोजगार द्या. आणि हा जो पैसा तुम्ही जो महिलांना महिन्याला काय तुम्ही देतायत, मी तर म्हणते हा पैसा आहे ना ऍक्च्युली महिलांच्या सुरक्षितेसाठी वापरा. कारण का आज ना टप्प्याटप्प्यावरती महिला सुरक्षा नाहीये. आज मीही इथे मुंबईत असेल ना तरी पण रात्री मी जर बारा वाजता इथून आली तर काही ना काही होतच. आज आज काळच तसा आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हालाही अजूनही असुरक्षितता वाटते मुंबईत फिरताना?
अजून तरी मुंबईत वाटत नाहीये, पण बघा एकच्या नंतर तर थोडी वाटतेच. बघा ती साहजिकच आहे. आज जरी मी पूर्ण कपडे घातली, मी पूर्ण साडी नेसूनही जरी मी रस्त्यावरती गेली तर आज आपल्या समाजामध्ये अशी लोकं आलेली आहेत. मी कुठल्या समाजाच्या पर्टिक्युलर नावं घेत नाहीयेत, पण ती एक भीती आहेच. मी तेवढी सुरक्षित नाही. हा, पण मी मुंबईत सुरक्षित आहे मी असं म्हणत नाही, नाही तर उगाच त्याच्यावरती कॉन्ट्रोवर्सी चालू कराल की मुंबईत सुरक्षित नाहीये. पण हे थोडं कालांतराने जे मुंबई आज बघा ना, आज बलात्कार होतो, किती लवकर तुम्ही त्याच्यावरती निर्णय देतात. त्या मुलीचं आयुष्य पूर्ण जातं, तिला समाजात वावरता वावरता देखील मिळ वावरताना मिळत नाहीये आणि तुम्ही त्याचा निकालही लवकर लावत नाहीये. तर हा पैसा ऍक्च्युली महिलांच्या सुरक्षितेसाठी पहिला वापरा. महिला सक्षम आहे, ती भांडी घासूनही पैसे कमवते, त्यामुळे तिला हे पंधराशे रुपये तिला काहीच नाही ऍक्च्युली. तुम्ही म्हणाल की नाही तिला ते पंधराशे रुपये पण काही काही महिलांना आहे. अहो पण ती भांडी घासून पण ती दोन हजार कमवते उलट बघायला गेलं तर. आणि पाच पाच घरची जर धुणी भांडी केली तर ती चांगली आरामात महिन्याला दहा हजार कमवते. त्यामुळे हे पैसा मला वाटतं महिलांच्या सुरक्षितेसाठी वापरायला पाहिजे. तुम्ही कानून स्ट्रॉंग बनवा महिलांच्या सुरक्षेसाठी. तिला तिला सारखं सारखं उच्च न्यायालयामध्ये जायला लावू नका. तडक म्हणजे तुम्ही म्हणता शिवाजी महाराजांच्या वेळेला जो कानून होता ना तो तुम्ही आता लावायला पाहिजे. ही जी परिस्थिती आज तुम्ही बघतायत ना की लहान मुलींचे बलात्कार होतात. काल पुण्यातली एक केस आहे, लहान मुलीला पळवून नेलं, तिचा बलात्कार झाला आणि तिला मारलं की नाही हे मला माहित नाहीये, पण हे इतकं घडतंय पुण्यासारख्या पुण्यासारख्या शहरात कोयता गँग तयार होते. पुणे कसलं शहर आहे, विद्या माहेर विद्येचं माहेर घर आहे, तिथे जर तुम्ही असं तुम्ही का नाही त्याच्यावरती ऍक्शन घेत? आज जे सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांनी हे ऍक्शन घ्यायला पाहिजे लगेच त्याच्यावरती. म्हणजे अजूनही आम्ही एक स्टेप झाल्यावरती दुसरी स्टेप काय होणार हे आम्ही बघणार, मग आम्ही मेणबत्त्या पेटवणार, मग आम्ही त्याच्यावरती तारीखवर तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे चालूच राहणार का? मग महिलांना पहिला सुरक्षितता द्या, माझं हे म्हणणं आहे, आणि ही स्कीम बंद करा.
सर, मी तुमच्याकडे येणार आहे. जर पाहायला गेलं तर राजकारण ज्या पद्धतीने सुरू आहे हे आपणही पाहताय, सगळ्यांना दिसून येत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मनसेची भूमिका काय असेल एकंदरीत? म्हणजे आपण कार्यकर्ते आहात, उद्या मेळावा पार पडणार आहे, परंतु त्या मेळाव्यामध्ये वाटतं की उद्या कानमंत्र दिला जाईल महापालिकेसाठी?
हो, नक्कीच. कारण काय, तुम्ही मनसेची भूमिका विचारली तर मनसेची भूमिका ही कायम महाराष्ट्र हिताची राहिलेली आहे. तुम्ही बघाल, राजसाहेबांनी जे जे निर्णय घेतलेत किंवा ज्या ज्या भूमिका घेतल्यात त्या ने त्या कायमच महाराष्ट्र हिताच्या राहिल्यात आणि त्याच्या पलीकडे साहेबांनी कधी विचार केलेला नाही. आता राहता राहिला प्रश्न पुढे काय, तर पुढे तुम्हाला माहिती आहे की आता कदाचित ऑक्टोबर दिवाळीच्या आसपास महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. बऱ्याचशा महानगरपालिकेच्या निवडणुका प्रलंबित आहेत, ज्या तुम्ही स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबईची जर विचार केला तर मुंबईमध्ये जसं मगाशी सांगितलं की संदीप देशपांडे हे आमचे शहराध्यक्ष नव्याने नव्याने पद निर्माण करण्यात आलं मुंबई शहरासाठी आणि तीन उपाध्यक्ष उपाध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत. तर किल्लेदार साहेब असतील आमचे, सावंत साहेब असतील आणि माईनकर साहेब असतील, असे तीन उपाध्यक्ष मुंबई टोटल महानगरपालिकेत आलेले आहेत. आणि त्या प्र अनुषंगाने बांधणी ही पक्षाची ऑलरेडी चालू झालेली आहे. जी पडद्यामागची जी रणनीती आहे या महानगरपालिकांना सामोरे जायची ती रणनीती अगोदरच सुरू झालेली आहे. आणि केवळ निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकीच्या तोंडावरती काम करणारा महाराष्ट्र मनसे हा पक्ष नाहीये. तर मला असं वाटतं वर्षाच्या बारा महिने तळागाळात जाऊन लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती काम करणारा हा महाराष्ट्र सैनिक आहे आमचा. आणि जे काही मोठे विषय असतात ते तुम्हाला माहिती आहेत की राजदरबारी ते विषय येतातच, त्यांना शिवतीर्थ आठवतच. म्हणजे मग ते महाराष्ट्रातली साधा सामान्य जनता असेल किंवा राजकीय जे व्यक्ती असतील ते शिवतीर्थावरती येऊन दार ठोठावतातच, कारण का त्यांना माहिती आहे की आपले जे प्रश्न आहेत ते मार्गी लागण्याचं काम जे आहे ते केवळ शिवतीर्थावरतीच होऊ शकतील होऊ शकतं आणि सन्माननीय राजसाहेब जे आहेत ते हे काम करू शकतात, हा ठाम विश्वास त्यांच्या त्यांना असं वाटतो, म्हणून ते साहेबांकडे येत असतात. आणि येणाऱ्या काळात महानगरपालिकेत जी रणनीती आहे ती हळूहळू तुमच्या समोर येईल. उद्या साहेब पण त्याच्यावरती कदाचित भाष्य करतील नाही करतील, पण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम सन्माननीय राजसाहेब उद्याच्या पाडव्या मेळाव्यात नक्की करतील, हा ठाम विश्वास आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर उद्याचा पाडवा मेळावा हा सर्व मनसैनिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जाणार आहे. त्यामधूनच आपण जर पाहायला गेलं तर राजकारणात अनेक विषय झाले, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे काही विषय आहेत त्या संदर्भात राज ठाकरे काय भूमिका घेणार ह्या संदर्भात देखील हे संपूर्ण एक पाहिलं तर आतापर्यंत ह्या संपूर्ण गोष्टीकडे एक प्रश्नचिन्हच उद्भवलं जात आहे. कारण की उद्या चार वाजता या ठिकाणी हा मेळावा पार पडणार. या मेळाव्यामध्ये उद्या महापालिका निवडणुकीसाठी काय कानमंत्र राज ठाकरेंच्या माध्यमातून मनसैनिकांना दिला जाईल हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. त्यामधूनच आपण जर पाहिलं तर अनेक नेते आहेत, राज ठाकरेंचं भाषण म्हटल्यावरती राज ठाकरेंच्या भाषणामध्ये अनेकांवरती हल्लाबोल होतो, म्हणून उद्या कोणावरती हल्लाबोल होणार आणि उद्या राज ठाकरेंची तोफ धडाडल्यानंतर महाराष्ट्रात काय बदल होणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पाहायला गेलं तर उद्याच्या संपूर्ण ह्या पाडवा मेळाव्यासाठी ही संपूर्ण पूर्व पूर्वतयारी जी आहे ती आपण जर पाहू शकतो, हजारोच्या संख्येने या ठिकाणी खुर्च्या ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांसाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर समोर स्टेज आहे, या स्टेजवरतून उद्या राज ठाकरेंचं भाषण जे आहे ते होणार आहे आणि आतापासूनच याची जय्यत तयारी जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे उद्याचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवसात राज ठाकरे यांच्या सभेमध्ये काय होणार, त्यांच्या माध्यमातून काय भाष्य केलं जाणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.